नमस्कार फ्रेंड्स, मी राजेश्री पाटील तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला माझा व्हिडिओ सगळ्यात पहिले मिळून जाईल. लाईक शेअर पण करा. आज आपण अशा प्रकारे डबल लेअरमध्ये बेल बेल स्लीव्स शिवणार आहोत. तर चला सा सुरुवात करूया. अशा प्रकारे मी एक ब्लाऊज तयार करून घेतलेला आहे. याचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ हा पूर्ण ब्लाऊज मी तयार करून घेतलेला आहे आणि आता सुरुवात करूया. तर आपल्याला सगळ्यात पहिले पूर्ण मोंड्याचा माप मोजून घ्यायचा आहे. तयार मोंड्याचा आपल्या जेवढं असेल तेवढं पूर्ण मोजून घ्यायचं आहे. इथे माझं साडेसोळावर माप आलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर इथे थोडक्यात आपण माप कसं घ्यायचं ते पाहून घेऊया. इथे साडेसोळाच्या अर्धे आठ पॉईंट टू आणि त्याच्याही अर्धे फोर पॉईंट वन असं माप मोजून घेतलेलं आहे. तर आता हे माप आपल्याला पेपर कटिंगवर घ्यायचं आहे. तर सुरुवात करूया. इथे मी फोर फोल्डमध्ये पेपर घेतलेला आहे. त्याच्या तेच आपण बंद बाजूनं आपल्याला जेवढी आपली लांबी पाहिजे असेल तेवढी लांबी मोजून घ्यायची आहे. इथे मी नऊ इंच लांबी घेतलेली आहे, म्हणजे मला पूर्ण बाही नऊ इंचाची पाहिजे. तर तेच मी ती तेच नऊ इंचाचं माप तीनही बाजू बाजूने टाकून मी एक सर्कलमध्ये पूर्ण पेपर कापून घेतलेला आहे आणि त्याचा एक मध्य काढून घ्यायचा आहे आपल्याला. त्या मध्यापासून आपण जे माप तयार केलेलं होतं आठ पॉईंट टू आणि त्याच्याही अर्धे फोर पॉईंट वन या हे माप आपण मोजून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी फोर पॉईंट वन च्या अर्धे दोन इंचावर खून केलेली आहे आणि त्याच दोन इंचावरून दोन दोन इंच माप टाकून आपल्याला एक सर्कल बनवून घ्यायचा आहे दाखवल्याप्रमाणे आणि तो सर्कल आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता इथे एक मार्किंग मध्यासाठी कट करून घ्यायचा आहे. आता इथे बघून घ्या आपण पूर्ण आपला सर्कल सोळा साडेसोळाचा आपल्याला जेवढं मोंड्याचं माप होतं तेवढा येते की नाही येत, नाही येत असेल तर थोडासा कट करून घ्यायला काही हरकत नाही. आता मी इथे कपड्यावर कटिंग करत आहे. तर इथे बघू शकता मी इथे आठ लेअरमध्ये कपडा घेतलेला आहे, पण तो मला थोडासा सरळ वाटत नाही आहे, कारण आपण अर्ध्या भागातच आपल्याला पेपर कटिंग ठेवून कापून घ्यायचा आहे. तर मी इथे हा कपडा एक सरळ करून घेत आहे.
म्हणजे फोर आठ लेअरमध्ये न घेता फोर फोल्डमध्ये घेत आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे फोर फोल्डमध्ये कपडा घेतलेला आहे आणि जसा आपली पेपर कटिंग आहे त्याचप्रमाणे मी इथे कापून घेत आहे. पेपर कटिंग व्यवस्थित हाताने दाब देऊन कापून घ्यायचे आहे. दाखवल्याप्रमाणे मध्यातला मधातला राऊंडसुद्धा आपण कापून घेत आहोत. आता इथे तुम्ही बघू शकता हे जे मधातले राऊंड सर्कल निघाले आहेत छोटे छोटे, हे दोन बाह्यांचे दोन वेगवेगळे कट्स निघालेले आहेत. तर इथे चार तुकडे निघालेले आहेत कापडाचे. आणि पेपर कटिंगवर जसा मध्य काढून घेतलेला होता तसाच मी इथे सुद्धा मध्ये कापून घेत आहे, म्हणजे जेणेकरून आपला सेंटर वरचा जो मोंढ्याला जोडायचा भाग आहे तो व्यवस्थित मोंढ्यावरच येईल, इकडे तिकडे सरकणार नाही. आता इथे दोन फोल्ड काढून ठेवलेले आहेत, मधातले दोन काप दोन भाग काप काढून ठेवलेले आहेत आणि दोन भाग मी दोन भागावर मी दुसरा सर्कल तयार करणार आहे. तर तुम्ही इथे मी दाखवल्याप्रमाणे बघू शकता. तर आता मी पूर्ण लांबी घेतली ती नऊ इंचाची आणि त्यातून मला तीन इंच कमी करायचे आहे, म्हणजे हा वरचा भाग जो आहे आपला डबल लेअरचा तो आपला तयार होईल. तर सगळीकडून तीन तीन इंच मार्क मार्किंग करून आपण इथे हा भाग कापून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही इथे पूर्ण सर्कल तयार करून घेतला आहे आणि हा आपला दो डबल लेअरचा कपडा आपण कट करून घेत आहोत. हा कट करून झालेला आहे. आता ही झाली आपली दोन बाह्या आपल्या वरच्या बाजू वरच्या लेअरच्या आणि हा झाला दोन बाह्याचा खालच्या लेअर खालच्या लेअरचा कपडा.
तर बघू शकता तुम्ही, आता ह्या सगळीकडे आपल्याला एकतर पिको करून घ्यायचं आहे, नाहीतर मग शिलाई मारून घ्यायची आहे बारीक फोल्डमध्ये. तर माझ्याकडे जो कापड आहे तो सिक्वेन्सचा आहे, त्याच्यावर टिकली वर्क आहे केलेली आणि एम्ब्रॉयडरी पण आहे त्याच्यावरची. तर तो पिकोमध्ये जाड होत येत नाही आहे काप कापड, त्यामुळे मला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. तर मी इथे बारीक फोल्ड करून पूर्ण सगळ्या बा बाहीवर शिल एक शिलाई मारून घेत आहे बारीकमध्ये. फ्रेंड्स, काही चुकत असेल तर माफ कराल, बोलण्यात नक्कीच माझं चुकत चुकत आहे काही ना काही, पण मी माझ्याकडून पूर्ण प्रयत्न करत आहे. मला तुमच्याकडूनही अपेक्षा आहे की तुम्ही मला नक्की सपोर्ट कराल, सबस्क्राईब करून आणि लाईक आणि शेअर करूनसुद्धा मला सपोर्ट करू शकता. तर याप्रमाणे आपण सगळीकडून बारीक शिलाई घेत आहोत डबल फोल्डमध्ये. अशाच प्रकारे सगळ्याच पार्टवर आपल्याला बारीक शिलाई मारून घ्यायची आहे. जर तुम्हाला अशा बाह्या तयार करायच्या असेल तुमच्या ब्लाऊजवर किंवा ड्रेसवर, तर त्यासाठी तुम्हाला एकतर नेटचा कपडा किंवा सिल्कचा कपडासुद्धा चालेल आणि जॉर्जेटच्या कपड्यावर पण ही बाही खूप छान दिसते. तर बघू शकता इथे मी एक बाही लावून तयार केलेली आहे. आपण आता दुसरी बाही तयार करूया. तर हा मी कपडा सरळ कपडा घेतलेला आहे, हा मोठा साईज आहे, म्हणजे मोठा राऊंड, पहिला राऊंड आपला, आणि त्यावर आपल्याला दुसरा लहान राऊंड टाका टाकायचा आहे. तर तो पण सरळवर सरळच टाकायचा आहे, म्हणजे सरळवर सरळच कपडा आपला आला पाहिजे. आणि जे सेंटर आपण कापलेले आहे ते सेंटरवर सेंटर घेऊन घेऊया, म्हणजे आपल्याला आपलं माप व्यवस्थित मिळून जाईल. आता इथे मी आतला जो राऊंड आहे त्याला पूर्ण इकडून सिक्युअर करून एक शिलाई मारून घेत आहे, जेणेकरून कपडा आपला लाव जेणेकरून आपली बाही सरकणार नाही लावताना इकडे तिकडे. जर तुम्हाला इथे शिलाई मारून घ्यायची नसेल तर तुम्ही पिनअपसुद्धा करून घेऊ शकता.
इथे आपली सर्कलवर शिलाई मारून तयार झालेली आहे, आतल्या सर्कलवर. तर बघा आता हा ब्लाऊजचा आपला शोल्डरचा भाग आहे, म्हणजे आपलं वरचं शोल्डर जे आहे ते आहे, त्यावर आपल्याला जो आपला जास्त लांबीचा भाग आहे तो ठेवायचा आहे आणि कमी लांबीचा भाग खाली मोंड्याजवळ आला पाहिजे. सेंटरवर शोल्डरचं सेंटर घेऊन आपण व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे बाहीला आणि त्याचप्रमाणे याच्यावर शिलाई मारून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथे एक पावडी अंतर किंवा त्यापेक्षा थोडं जास्त असेल तरी चालेल, असं माप घेऊन आपण सगळीकडून मोंड्यावर ही बाही जोडून घेऊन घेऊन घेऊया. जसं आपण शोल्डरवर सेंटर घेऊन घेतला होता त्याचप्रमाणे आपला खालचा जो सेंटर आहे मोंड्याजवळचा तो पण व्यवस्थित आला पाहिजे. जर कमी जास्त होत असेल तर कमी होत असेल तर तुम्ही बाही थोडी बाही थोडी आपली लांबवून घेऊ शकता किंवा जास्त होत असेल तर आपल्याला शोल्डरवर दोन प्लेट्स घेतल्या तरी चालेल. पण इथे माझी बाही पूर्ण व्यवस्थित फिट होत आहे, कुठेही कमी जास्त ओढवाड ओढ ओढायची गरज नाही आहे किंवा लूजसुद्धा पडत नाही आहे. इथे मी डबल शिलाई मारून घेतलेली आहे पूर्ण करून आणि बघू शकता अशा प्रकारे आपली बाही तयार झालेली आहे डबल लेअरमध्ये. याला आपण याला कापड जवळपास एक मीटर कपडा फक्त बाह्यांनाच लागून लागते आपल्याला, जर डबल लेअरमध्ये घ्यायची असेल तर, आणि सिंगल लेअरमध्ये घ्यायची असेल तर अर्धा मीटर कापडमध्ये सुद्धा ही बाही ब बनू शकते. तर माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं सगळ्यांचं धन्यवाद. जाताना सबस्क्राईब करायला, शेअर करायला आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.